माऊलींच्या सुवर्णकलशाला श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्सची झळाळी. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरावर 22 किलो सुवर्णकलश प्रतिष्ठापित झाला. श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स यांनी भाविकांच्या वर्गणीतून तो साकारला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नगर परिवाराचा सन्मान झाला. हा सुवर्ण कलश महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व आध्यात्मिक परंपरेचा मुकुटमणी ठरला.
माऊली माऊली झाला, रंगी रंगला, जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला, जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो.
त्यांनी या बाबतीत एकही एकही रुपये दक्षिणा घेतली नाही. नगरकर त्यात हा नगरकर साहेब, नगरकर साहेब म्हणजे यांच्या तिघांची नाव सुंदर आहे, नगरकर दादा आणि आमचे दोघेही बंधू. हे नगरकर म्हणजे सुवर्ण क्षणाचं वसंत आहे. यांचं प्रत्यक्ष दालन म्हणजे पुष्कर आहे आणि यांनी ज्ञानदेवांचा सेवा.